कल्याणच्या ग्रामीण भागात महापारेषण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलंय. खडवली, चिंचवली, उतणे, रुंदे, म्हसकल अशा 13 गावात महापारेषण कंपनीचं विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र या कामासाठी कंपनीकडून कोणतीही पूर्वसूचना न दिल्यानं शेतकरी आक्रमक झाले आणि या कामाबाबत शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिला जात नाहीये असा आरोप शेतकरी करतायत. दरम्यान प्रथम दाम द्या मग काम करा असा इशारा शेकडो बाधित शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
शेती आमच्या हक्काची, विद्युत पारेषण कंपनीचा, शेती आमच्या.
आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे Shiv sena गटाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी ह्या आंदोलकांना, ह्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांनी न्याय देण्यासाठी या ठिकाणी आंदोलनात सहभाग घेतलाय. आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आहेत. काय सांगाल अल्पेशजी, काय प्रकार आहे आणि कशासाठी तुम्ही या ठिकाणी जमलात आणि काय आहे?
Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि आंदोलकांच्या वतीने, बाधित शेतकऱ्यांच्या वतीने आमची एवढीच मागणी आहे, आधी दाम नंतर काम. ही शासनाचा प्रकल्प आहे आणि शासनाचा प्रकल्प होत असताना शासनाची कंपनी ज्या वेळेला शेतकऱ्याच्या बांधावर उतरेल त्यावेळेला पहिले सर्वे झाला पाहिजे, बाधित क्षेत्राचं मूल्यमापन झालं पाहिजे, ते मूल्यमापन शेतकऱ्यांना मान्य झालं पाहिजे, शेतकऱ्यांची संमती आली पाहिजे आणि शेतकऱ्यांची संमती असेल तर या कंपनीने शेतावरती जमिनीमध्ये उतरून काम केलं पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा त्यांच्या इच्छेप्रमाणे मोबदला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन पण थांबणार नाही आणि आम्ही विद्युत पारेषण कंपनीला काम देखील करून देणार.
शेतकऱ्यांनी पुकारलेलं आंदोलन आणि ह्या आंदोलनाचे धडकी घेत या ठिकाणी महापारेषणचे अधिकारी देखील आल्याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Umesh Jadhav, Zee Media, Kalyan.